नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे Joyful Tadka या चॅनलमध्ये. आज आपण आपल्या सर्वांच्या लाडक्या अशा बाजीराव रोड येथील मूळचंद मिल या शॉपमध्ये आलो आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सुंदर कुर्तीचे कलेक्शन बघणार आहोत, ज्यामध्ये सिल्क, कॉटन, शिफॉन, रेयॉनचे Tunics, Co-ord set तसेच विविध प्रकार बघणार आहोत. तुळशीबागेच्या बाजूला असणाऱ्या बाजीराव रोड येथील बँक ऑफ Maharashtra समोर हे दुकान आहे. या शॉपचा डिटेल ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. याआधी आपल्या चॅनलवरती सिटी पोस्ट समोरील मूळचंद मिलचे अनेक व्हिडिओ अपलोड झाले आहेत. ते बघितले नसतील तर वर दिलेल्या आय बटनवरती किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून आपण ते व्हिडिओ बघू शकता. चला आता व्हिडिओला स्टार्ट करूया.
980 रुपयेमध्ये आता तुम्हाला एक बंपर ऑफरमध्ये दाखवणार आहे मी. 980ची kurti आहे, Tunic स्टाईल.
ओके,
ह्याच्यात तुम्हाला स्ट्रेट कट पण मिळणार, ए लाईन पण मिळणार.
अनारकली पॅटर्न पण मिळते.
पण ह्याची जी ऑफर आहे ती दरवेळेस चेंज होत राहते.
ओके,
ह्याची जी किंमत आहे 1880 रुपये, पण ह्याची जी किंमत आहे 1880 रुपये, पण तुम्हाला फक्त 980 रुपये मध्ये विथ लेगिन्स,
सॉरी, काय प्राइस आहे? ओके
लायरा ब्रँडची तुम्हाला विथ लेगिन्स सकट
ओके, लायरा ब्रँडची आपल्याला यासोबत, या कुर्तीसोबत लेगिन पण मिळणार आहे. फिटिंगची गरज नाहीये, ऑलरेडी आपल्या साईज प्रमाणे इथेही ॲडजस्टमेंट होऊन जाईल.
ऑलरेडी त्याला ॲडजस्टमेंट करू.
खूपच सुंदर, बघू शकता.
ह्याच्यात जे साईज अवेलेबल आहे M to XXL,
M to XXL, मस्त.
cut 980, legging free,
medium ते XXL मध्ये आपल्याला ही kurti available असेल. इंडो वेस्टर्नमध्ये आहे. खूपच सुंदर वर्क आहे याच्यामध्ये, फ्लॉवर प्रिंट आहे मस्तपैकी, खूप छान. हाताला मस्तपैकी इलॅस्टिक दिलेला आहे. बॅक साईडला देखील इलॅस्टिक आहे. आपल्या बॉडीला व्यवस्थित फिट होऊन जाणारा असा हा कुर्तीचा पॅटर्न आहे.
980 with leggings, लायराची,
980 with लेगिन. आणि आपल्याला या कुर्तीसोबत लायराची लेगिन्स मिळणार आहे आपल्या साईजच्या प्रमाणे.
एनिथिंग कलर,
980, कुठलाही कलर असेल with लेगिन.
लेगिन्स compulsory free आहे. लेगिन्सचे पैसे मायनस नाही होणार. तुम्हाला कुठलाही कलर मिळून जाईल, पण मला ह्या kurti बरोबर हां एनिथिंग, हां तुमची चॉईस.
ओके ओके, तुमच्या चॉईस प्रमाणे तुम्हाला एक लायराची लेगिन फ्री मिळून जाईल. ही kurti आहे 980 रुपयाला.
हां, आणि हां, ह्याच पॅटर्नमध्ये पण तुम्हाला कंपल्सरी ए लाईन मिळणार नाही.
असं. चला आता आपण नेक्स्ट पॅटर्न बघूया.
ह्यात तुम्हाला दरवेळेस वेगवेगळे डिझाईन स्ट्रेट कटमध्ये पण मिळून जाणार.
ओके
हां,
ओके, स्ट्रेट कट सुद्धा आपल्याला यामध्ये प्रिंट अवेलेबल होऊ शकतात.
अदरवाईज
जसे जसे कस्टमर घेऊन जातील त्याच्याप्रमाणे जे जे अवेलेबल असतील तर ते ते पीस आपल्याला ऑप्शन्स, ते ऑप्शन्स आपल्याला बघायला मिळतील.
हां, मग त्यांचं दरवेळेस हां
Okay, buy one get one free आहे ना ह्याच्यावरती?
आता आपण हां लेगिन फ्री आहे.
ओके, लेगिन फ्री आहे.
आता आपण पाहणार आहात kurti सेट, हे फुल ड्रेस पण एकदम रिझनेबल प्राइसमध्ये, अगदी चोख प्राइसमध्ये आपल्याला मिळून जाणार आहे.
ओके
आत्ता पहिले आपण जे बोलणार आहात तो आता लेटेस्ट fashion बद्दल कॉट सेटमध्ये. हा कॉट सेटमध्ये हा लॉंग स्टाईलमध्ये
ओके, लॉंग टॉप आहे, कॉलर आहे याला.
ह्याला छान हा कॉलर आहे, 2 piece concept.
okay, 2 piece concept आहे. इथे त्याची प्लाझो, इथे पॅन्ट पण आहे.
हा
इथे पॉकेट पण दिलेला आहे आणि पॉकेटच्या बाजूला दोन्ही बाजूला वर्क पण दिलेला आहे.
हां,
खूपच सुंदर,
छान असं वर्क आहे.
खूपच सुंदर. इथे दोन्ही पॉकेटला पण यांनी वर्क दिलेला आहे.
त्याच्यात साईज अवेलेबल आहे.
कलर पण खूप सुंदर आहे.
त्याच्यात size M to only XXL, double X.
M to 2XXL. Okay, 2XL पर्यंतच ह्यांच्याकडं यामध्ये आपल्याला साईज मिळणार आहे. बघू त्याची पॅन्ट खूप सुंदर
पॅन्ट तुम्हाला धोती स्टाईलमध्ये मिळणार आहे.
धोती स्टाईलमध्ये पॅन्ट आहे. पेटल्सची थोडीशी डिझाईन आहे, फ्लॉवर्स पेटल्सची ही सगळं कॉम्बिनेशन करून अशी याच्यावरती प्रिंट आहे. खूपच सुंदर आहे, मस्त. चला आता आपण पुढची kurti बघूयात.
मध्ये तुम्हाला आणखी एक प्रकार आहे, तो आहे शॉर्ट पॅटर्न मध्ये.
ओके, हा आपण लॉंग बघितला मगाशी, कॉटसेट मधला हा लॉंग आपण पीस बघितलेला आहे.
त्याच्यात तुम्हाला कलर 14 ते 18 कलर येणार.
त्याच्यामध्येच हा कॉटसेट मधला शॉर्ट टॉप म्हणू शकतो आपण. स्टँड इथे कॉलर आहे, त्याच्यामध्ये स्लीव्ज आहे 3/4. हे बटन इथे दिलेलं आहे, बटन वर्क आहे याच्यामध्ये, खूपच सुंदर आहे.
छान असा पॉकेटला वर्क आहे,
वरती एक पॉकेट दिलेला आहे आपल्याला, खूपच सुंदर.
नॅरो फिट
ही त्याची पॅन्ट आहे, मसलिन सिल्क मध्ये आहे.
जे आहे मसलिन सिल्क मध्ये.
हा त्याच्यामध्ये दुसरा कलर खूप सुंदर आहे. त्याच्यामधले आहे ऑप्शन्स खूप सारे आहेत. गोल्डन वर्क आहे, मस्त. रेड आहे, पिंक आहे, पीच ऑप्शन मध्ये खूप सुंदर सुंदर असे कलर आहे. वरती पॉकेट दिलेला आहे, बटन वर्क आहे, कॉलर आहे, 3/4 स्लीव्ज आहे. प्रत्येक सेट आपल्याला हा 1450चा 750 रुपयाला भेटणार आहे. चला आता आपण नेक्स्ट kurti बघूयात, नेक्स्ट कलेक्शन बघूयात.
हा आहे. आता आपण चाललोय आता kurti सेट मध्ये.
ओके
kurti सेट मध्ये जो पॅटर्न आहे तो आहे कॅप्सूल रिऑन मध्ये येणार. रिऑन फॅब्रिक आहे, मसलिन आहे. दरवेळेस वेगवेगळे फॅब्रिक येतात. आता जो चाललाय हा सिगार पॅन्ट मध्ये आहे.
ओके ओके, सिगार पॅन्ट आहे. त्या पॅन्टच्या बॉटमला इथे वर्क दिलेला आहे. ह्याच्यासोबत आपल्याला आणखीन एक गोष्ट म्हणजे आपल्याला याच्यासोबत दुपट्टा देखील मिळत आहे. दुपट्ट्यावरती खूप टिकली वर्क छान केलेला आहे, खूप सुंदर वाटत आहे, मस्त. kurta, सिगार पॅन्ट आणि आपल्याला त्याच्यासोबत मिळणार आहे वर्कवाला दुपट्टा, खूप सुंदर आहे. 3 पीस असा हा सेट आहे, खूप सुंदर. इथे बघ, ह्याची काय प्राइस आहे दादा?
याची जी प्राइस आहे 2210 रुपयाची आहे, पण तुम्हाला 1210 पे करायला लागणार.
ओके, 1210ला आपल्याला हा खूपच सुंदर असा पॅटर्न, 3 पीस वाला असा पॅटर्न आपल्याला मिळणार आहे.
आणि स्पेशल ऑफर चालू आहे.
Buy one get one free.
Okay.
जे 1700ला आपण साडी, जे साडी पाहिली होती 700ला दोन, आता आपण 1700 रुपये मध्ये दोन ड्रेस. याची किंमत मार्केटमध्ये आहे 1700 रुपयाला एक, पण मी 1700 रुपयाला आमच्या मूळचंद मिलमध्ये जे मिळणार आहे 1700ला दोन.
ओके. ओके, बघू शकता.
हे पहा, Tissue organza fabric.
850ला साधारण आपल्याला हा पूर्ण पीस मिळणार आहे. आपण सिंगल पीस देखील याच्यामध्ये घेऊ शकतो ना?
Single piece पण तुम्ही घेऊ शकता, कारण की तसं काय बंधन नाही कंपल्सरी दोनचं.
ओके. ओके.
सिंगल जे पीस घेतला तर 850 रुपयाला बसणार आहे आणि कुठंही चिंगूसपणा केलेला नाही.
850ला आपल्याला डिजिटल प्रिंटमध्ये इथे दुपट्टा आहे.
तुम्हाला दुपट्टा जो आहे तो 2.25 मीटरचा मिळणार आहे.
खूपच सुंदर आहे, बघू शकता. खूपच सुंदर डिजिटल प्रिंटमध्ये हा दुपट्टा आहे. त्याची बॉटम आहे ब्राऊन कलरची, गोल्डन कलरमध्ये हा टॉप आहे. इथे वर्क आहे, मध्ये मिरर वर्क देखील आहे. इथे टिश्यू ऑर्गॅन्झामध्ये हे kurti आहे. दुपट्टा देखील खूपच सुंदर आहे. खूप सुंदर kurti विथ दुपट्टा आहे आणि ब्राऊन कलरचा त्याच्यामध्ये पायजमा देखील आहे. चला, ह्याची काय प्राइस आहे दादा?
हा आहे buy one get one free, 1700ला दोन, पण तुम्हाला फक्त 850ला सिंगल पण घेऊ शकता तुम्ही.
850ला सिंगल पीस घेऊ शकतो आपण. त्यामध्ये कलर कॉम्बिनेशन, वेगवेगळी व्हरायटी देखील अवेलेबल असेल.
तुम्हाला 7 ते 8 कलर मिळून जाणार प्रत्येकी पीस मध्ये.
ओके, मस्त, खूपच सुंदर.
हे आहे रिऑन फॅब्रिक मध्ये.
ओके.
हे बघा, हा kurta आहे, हे बॉटम आहे,
ओके.
कळीवाला बॉटम आहे, नॅरो फिट मध्ये, नॅरो फिट बॉटम आहे याचा
ओके, बघू शकता, खूपच सुंदर बॉटम आहे.
आणि त्याच्याबरोबर दुपट्टा पण तुम्हाला मिळून जाणार.
ग्रे शेड मध्ये आणि व्हाईट आणि ग्रे शेड मध्ये ब्लॅक थोडीशी टिंज मध्ये सुंदर हा पूर्ण ड्रेस आहे. इथे वर्क छान दिलेला आहे.
याच्यात तुम्हाला आता कलर, साईज सगळे अवेलेबल आहे.
Okay okay
M to 5XL मध्ये मिळणार आहे आणि रेट कंपल्सरी तोच राहणार आहे, 1500ला दोन म्हणजे 750 रुपयाला एक ड्रेस मिळून जाणार आहे.
ओके ओके. 750ला एक ड्रेस आहे.
is a special ऑफरमध्ये.
खूपच सुंदर असं कॉम्बिनेशन आहे. ग्रे कलरचा दुपट्टा आहे, त्याच्यामध्ये ही पॅन्ट आहे, मस्तपैकी सुंदर आहे kurti.
काय चाललंय? वक्कलबाजी करायला लावू ना बसली. त्यांना साष्टांग नमस्कार. थोडासा वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. मूळचंद मिलला तुम्हाला स्वागत इच्छितो. कंपल्सरी तुम्ही माझ्याकडे कलेक्शन बघायला या आणि तुम्हाला योग्य रेटमध्ये तुम्हाला सगळे प्रकारचे कलेक्शन मिळून जाणार आहे.
Okay, thank you so much दादा. आम्हाला कुर्तीचं, देण्याघेण्याच्या साड्यांचं देखील आपल्याला सुंदर असं कलेक्शन आपल्यामुळे बघायला मिळालं, त्यामुळे खूप खूप thank you so much.
नमस्कार.
Thank you.
जय Maharashtra, जय हिंद.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. माझा पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा, आयुष्याची मजा घेत राहा, shopping करत राहा.